रस्ता लेवलून असता तर त्याचा थोडाफार विचार तरी करता आला असता. हा एका विकास कुणाचा याच्या माध्यमातून? 155चा कायदा आज लागू करणं म्हणजे किती त्याची जी बुद्धी आहे, बुद्धीची कीव येते. तर सुरत चेन्नईला 5 आणि 7 आणि 8 लाख रुपयांनी एकर यांनी पैसे दिले. तुम्हाला रस्त्यावरचं काही दिसत नाही आणि रस्त्यावरील खालचं काही दिसत नाही. पार त्या विदर्भ, मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला त्यांनी भकास करायचा प्रयत्न केलाय. दिल का? मी विजयकुमार पाटील मागतो फडणवीसला, तुझी 10 एकर जमीन मला दे, तुझा रेडी रेकनर सांग, मी देतो पैसे त्याचे, मी काही करून देतो. देणार का तू? का देणार नाही? मग हरामखोर आमचीच जमीन काय रस्त्यावर पडली का तू घ्यायला निघाला? ह्या रस्त्याला जेवढ्या काही इंटरचेंजेस असतील त्या ठिकाणी सगळ्या जागा ज्या आहेत त्या त्यांच्या जवळच्या मुठभर चांड्या लोकांसाठी, चांड्या म्हणतो मी शब्द, स्वतः बोललोय सोलापूरमध्ये, मित्र म्हणलो मी हातपाय तोडतो म्हणलो, मी ह्या भाषेत बोललोय. ह्याला मुठभर समजतो का? तू एकटाच आहेस ना, तू एकच, तुला पण एक मत आहे, आम्हाला पण एक मत आहे. आमदारांच्या काही बापाची जमीन नाही, आमच्या बापाची जमीन आहे, खरंच आमच्या बापाची जमीन आम्ही अडवणार. जर तुम्ही अशा हजारो लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त करणार असाल तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. ते जर वावरात आले ना, हातात रुमणं घ्या, चाबूक घ्या, प्रसंगी फास घ्या, कुऱ्हाड घ्या, पण यांना ठेचल्याशिवाय राहणार काय? आम्ही सोलापूर बार्शी तालुक्यातून येतो, सोलापूर जिल्ह्यातून येतो. सोलापूर जिल्ह्यात विरोध नाही असं म्हणजे सगळीकडे आवळी उठवली गेली होती. पण ज्यावेळेस आम्ही गेल्या 24 तारखेला मोठ्या प्रकारचं आंदोलन केलं, त्यावेळेस आम्ही आक्रमक भूमिका मांडल्या, त्यावेळेस विविध प्रकारचे चॅनल आले आणि त्यावेळेस कुठंतरी देशभरात मेसेज गेला, राज्यभरात मेसेज गेला किंवा सोलापुरातून विरोध आहे. आता आमचा पण विरोध असाच आहे की सगळ्यांनी त्याच त्याच म्हणजे जे काय आहे सगळ्यांच्या मागण्या शेतकऱ्याची एकच आहे किंवा पहिली भूमिका शेतकऱ्याची ह्याची गरज नाही. शेतकऱ्यांची गरज काय आहे? त्यांना छोट्या रस्त्याची गरज आहे, त्यांना पाणंद रस्त्याची गरज आहे, ते करा. या मोठ्या रस्त्याची काय गरज आहे? त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे, सरकार विकासाची आवई सगळ्यात मोठ्या प्रमाणात उठवते की बाबा या रस्त्याने विकास होणार. पण सगळ्यांना विनंती आहे, स्वतःला आपण प्रश्न विचारा की सरकार जी आवई उठवते ह्या शक्तीपीठाच्या महामार्गाच्या माध्यमातून राज्याचा विकास होईल. विकास कसा होईल? मोजक्या ठिकाणी इंटरचेंजेस आहेत त्याचे. अगदी रेल्वेला जसं असतं ना स्टेशन टू स्टेशन, इतर ठिकाणी तुम्हाला चहाची टपरी सुद्धा दिसत नाही, स्टेशनला जेवढं दिसत तेवढं. तसंच हा प्रकारचा, तशाच प्रकारचा हा रस्ता आहे. रस्त्याची उंची आहे 20 फूट, रस्ता 20 फूट उंचीवरून आहे. असा असताना तुम्ही विकासाचं कसा म्हणून विकास होणार त्याचा? रस्ता लेवलून असता तर त्याचा थोडाफार विचार तरी करता आला असता. हा एक विकास कुणाचा याच्या माध्यमातून? हा एक आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा पडणारा प्रश्न आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा मुद्दा आहे, बाबा तुम्ही 1955 सालचा भूसंपादनाचा कायदा अंमलात आणलाय. 1955 साली दरडोईचं असणारं जमिनीचं प्रमाण आणि आजचं दरडोई जमिनीचं प्रमाण हे बघता 1955चा कायदा आज लागू करणं म्हणजे किती त्याची जी बुद्धी आहे, बुद्धीची कीव येते अशा राज्यकर्त्याची. आपण राजा हा आपला हे म्हणतो, त्याला आपला पालन करता म्हणतो. पालनकर्त्याला जर एवढी अक्कल नसेल, 1955च्या कायद्यानुसार जर जमिनी अधिग्रहण करायची त्यांची मानसिकता असेल, तर या मानसिकताला कुठल्या मानसिकता समजायची? तर हा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर दुसरा एक विषय आहे, शेतकऱ्यांना, बहुसंख्य शेतकऱ्यांना असं वाटतंय, अजून पण वाटतंय की बाबा आम्हाला याच्या मोबदला जास्त मिळेल, तर मोबदल्याचा विषय घेऊ नका, तुम्हाला कुठेही मोबदला देणार नाही. सुरत चेन्नई आमच्या गावातून जातोय, पहिला सुरत चेन्नई आमच्या गावातून जातोय, तुम्ही कुठेही चेक करा. वैराग असेल, आम्ही वैरागच्या जवळ येतो, वैराग कुटेवाडी, तिथून तो सोलापूर अक्कलकोटकडे जातो. तर सुरत चेन्नईला 5 आणि 7 आणि 8 लाख रुपयांनी एकर यांनी पैसे दिले. तर हा भ्रम डोक्यातून काढून संघर्ष करायला उठा, हा एक माझं सगळ्यांना विनंती आहे. त्याच्यानंतर पुढचं असं आहे की तुम्ही शक्तीपीठ महामार्गाचं बघताय, त्याला 20 फूट उंचीवरून आहे, त्याला कुठेही सर्व्हिस रोडचा विषयच नाही. तुम्ही जर समृद्धी महामार्गावरून प्रवास केला असेल, कुणी केला असेल, आता आहे तिकडं विदर्भातले, तर ते लक्षात येतं बघा, तुम्हाला ती जेलची भिंत असल्यासारखं दिसतंय ते. तुम्हाला रस्त्यावरचं काही दिसत नाही आणि रस्त्यावरलं खालचं काही दिसत नाही. अगदी भकास रोड तुमचा आहे ना. आता जर तसा सहा पदरी असता तर थोडासा लोकांनी थोडी सॉफ्ट तर दाखवली असती. मुंबई बेंगलोर आहे, कोल्हापुरातूनच गेलेला आहे, तो पण सहा पदरी तो खालून आहे, त्याच्यानं थोडाफार विकासाचं बोलता तर येतं की बाबा यांनी विकास होईल. तर असा एक विषय आहे समृद्धीच्या बाबतीत, जे भकास रत्न म्हणजे त्याला समृद्धी म्हणतात ते, पण पार त्या विदर्भ मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला त्यांनी भकास करायचा प्रयत्न केलाय, तिथली शेती उद्ध्वस्त करून. अशा प्रकारचं सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपण जर शेतकरी आपण एकमेकाची, समजा मला घ्यायची किंवा माझी कोणाला घ्यायची, आपण शेतकरी लोक एकमेकाची जमीन घेताना म्हणजे असं डायरेक्ट विचारतो का कोणाला, नाही तुमची जमीन विकायची का असं विचारू शकतो कोणाला? नाही विचारत, विचारतच नाही ना. कुठून तरी 10-5 लोकांकडून कानावर आल्यानंतर आपण विचारतो, ते पण डायरेक्ट नाही विचारत, हस्ते परास्ते विचारतो की बाबा तुमची जमीन विकायची आहे का. हे शासन कोण शासन? आमच्या ज्या 4-4 पिढ्यांनी सांभाळलेल्या जमीन आहेत, 10-10 पिढ्यांनी वडिलोपार्जित जमीन आहेत, शासन कोण रेडी रेकनर ठरवणार? याचा रेडी रेकनर काय 5 पट दुप्पट? अरे तुम्ही कोण, कुठले तुम्ही? तुमची जर आम्ही मागायला आलो आज, जो कोणी ज्या ज्या ह्या खात्याचा मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, देईल का? मी विजयकुमार पाटील मागतो फडणवीसला, तुझी 10 एकर जमीन मला दे, तुझा रेडी रेकनर सांग, मी देतो पैसे त्याचे, मी काही करून देतो. देणार का तू? का देणार नाही? मग हरामखोर आमचीच जमीन काय रस्त्यावर पडली का तू घ्यायला निघाला? काय कारण आहे? रेडी रेकनर ठरवणारे तुम्ही कोण किंवा आमची जमीन विचारणारेच तुम्ही कोण? हा मूळ मुद्दा. त्याच्यानंतर सगळ्यात पुढचा मुद्दा आहे विकास कोणाचा, मुठभर लोकांचा की शेतकऱ्यांचा?
आता शेतकऱ्याला तर तिथं चहाची टपरी सुद्धा टाकता येत नाही, त्याला खाली भाजलेलं मक्याचं कणीस सुद्धा वर जाऊन विकता येत नाही. बरोबर आहे. विकास कोणाचा आहे? मी समृद्धीने प्रवास करताना माझ्या पक्क लक्षात आलं, पेट्रोल पंपाच्या शेजारी साधं तुम्ही ते चिप्स असतं का, ते चिप्स घेतलं, फक्त ते रेग्युलर कंपनी चालत नाही, ते 35 रुपयाला विकतात. आणि ते कुणाचं असतंय तर त्या पेट्रोल पंपला त्यांच्याच जागा, त्यांच्याच कुणाच्या तरी मुठभर लोकांच्या, तिथं हॉटेल त्यांचं, अशा पद्धतीचा. ह्या रस्त्याला जेवढ्या काही इंटरचेंजेस असतील त्या ठिकाणी सगळ्या जागा ज्या आहेत त्या त्यांच्या जवळच्या मुठभर चांड्या लोकांसाठी, चांड्या म्हणतो मी शब्द, चांडे म्हणजे ते फक्त चाटुगिरी करतात, ते त्यांची चाटुगिरी करतात, ते त्यांच्यासाठी राखीव असतात. तर तशा लोकांचा विकास होणार आहे, आपला शेतकऱ्याला त्याचा कुठलाही फायदा होणार नाही. आणि जर सरकार, आता मगाशी गिरीश फोंडे साहेब बोलले किंवा फडणवीस मध्ये कुठंतरी मध्यंतरी नांदेडला बोलले, कुणाचाही मुठभर लोकांचा, त्यांनी मुठभर हा शब्द विचारला, हे मुठभर लोक आहेत का? kolhapur जिल्ह्यात सहजासहजी नुसत्या एका मेसेजवर आलेले एवढे लोक आहेत, हजारो लाखोंच लोकांनी विरोध केला. लोक, आता मी स्वतः बोललोय सोलापूरमध्ये, मित्र म्हणलो मी हातपाय तोडतो म्हणतो, मी ह्या भाषेत बोललोय, तुम्ही काढा रेकॉर्ड, महाराष्ट्र टाइम्सला काढा, लोकशाहीला काढा. हा मुठभर लोकांचा विरोध आहे का? ह्याला मुठभर समजतो का? तू एकटाच आहेस ना, तू एकच, तुला पण एक मत आहे, आम्हाला पण एक मत आहे. तर त्यांनी त्यावेळेस म्हणलं की आमदारांचा म्हणजे आमदारांशी माझी चर्चा झालेली आहे, त्यांचा कुणाचाही विरोध नाही, फक्त मुठभर लोकांचा विरोध आहे. आमदारांचा काही बापाची जमीन नाही, आमच्या बापाची जमीन आहे, खरंच आमच्या बापाची जमीन आम्ही अडवणार. आणि सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा म्हणजे बरं का, मी जास्त काही बोलणार नाही, मी इथं सगळे शेतकरी बसलेले आहेत, सगळ्यांना विनंती करतो, सख्या भावाला यांनी इंचभर सोडलेलं नाही. दगड थोडा तिरका झाला तर दुसऱ्या दिवशी 10 माणसं बोलून ह्यांनी सरळ केला. विनंती करतो सगळ्या शेतकऱ्यांना, सख्या भावाला तुम्हाला इंचभर सोडता आलं नाही, गुंठाभर सोडता आलं नाही, भांड्यातलं भांडं वाटून घेतलं, अख्खी जमीन सरकार हडप करायला ती बी फुकाटमध्ये. आणि कशासाठी तर कुणाचं तरी चाटुगिरी करण्यासाठी मोठ्या उद्योगपतीची, मगाशीच सांगितलं त्यांनी काय चाललं, 4 सिमेंट कंपन्या ह्या अदानीने घेतलेल्या आहेत, अंबुजा सहित 4 सिमेंट कंपन्या, तुम्ही रेकॉर्ड काढा, गेल्या वर्षी खरेदी झाली आहे. त्यांना जगवण्यासाठी, मुठभर लोकांना जगवण्यासाठी जर तुम्ही अशा हजारो लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त करणार असाल तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. आणि शेतकऱ्यांना पण विनंती आहे, तुम्ही सख्या भावाला गुंठा सोडलेला नाही, ते जर वावरात आले ना, हातात रुमणं घ्या, चाबूक घ्या, प्रसंगी फास घ्या, कुऱ्हाड घ्या, पण यांना ठेचल्याशिवाय राहू नका, एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.